इंडिया टुडे कॉन्क्लेव्ह 2024मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. यावेळी इंडिया टुडेचे संपादक राजदीप सरदेसाई आणि कार्यकारी संपादक साहिल जोशी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विविध विषयांवर मुलाखत घेतली. राज्यात उद्योगांना मिळणारी सुविधा तसेच पायाभूत सुविधा यामध्ये महाराष्ट्र हे उद्योगस्नेही राज्य बनवण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. उद्योग, पायाभूत सुविधा, परकीय गुंतवणूक क्षेत्रात महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आहे. राज्यात सेमीकंडक्टर तसेच इतर सर्व क्षेत्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. दावोसमध्ये सुमारे 5 लाख कोटींची गुंतवणूक झाली आहे. याशिवाय सौर ऊर्जा, सेमीकंडक्टर आदी क्षेत्रात राज्यात गुंतवणूक वाढत आहे. नुकतीच नवी मुंबईत सेमीकंडक्टरचा प्रकल्प सुरू झाला आहे. उद्योजकांचा विश्वास वाढल्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचे जाळे निर्माण झाले आहेत. अटल सेतू, सागरी किनारा मार्ग यामुळे प्रवाशांचा वेळ कमी झाला आहे. मेट्रोचे जाळे विणले जात असून लवकरच मेट्रो 3 या भूमिगत मेट्रोचा शुभारंभ होणार आहे. यातून रोज सुमारे 13 लाख नागरिक प्रवास करतील. वाढवण बंदर महाराष्ट्राचा कायापालट करणारा प्रकल्प आहे. वाढवण येथे विमानतळ सुरू करण्याचाही विचार आहे. नवी मुंबई विमानतळही लवकरच सुरू होणार आहे. पुढील 2 वर्षात मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त करण्याचा निर्धार आहे. तसेच राज्यातील रस्तेही खड्डेमुक्त करण्यासाठी आम्ही काम करत आहोत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, हे सर्वसामान्याचं सरकार आहे. त्यामुळेच आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळत आहे. या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली असून ही योजना पुढील काळातही सुरूच राहणार आहे. देशाला 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना या योजनांचा फायदा सर्वसामान्यांच्या कुटुंबियांना होणार आहे. शासन आपल्या दारी या योजनेमुळे सुमारे 5 कोटी नागरिकांना याचा फायदा झाला आहे. गेल्या 2 वर्षात राज्यात पूर्ण क्षमतेने विकास होत आहे. वर्षा शासकीय निवासस्थानी व मंत्रालयात येणाऱ्यांना भेटल्याशिवाय मी जात नाही. जनता हीच माझ्यासाठी ऊर्जा आहे. सीएम म्हणजे कॉमन मॅन असं समजूनच मी काम करतो. त्यामुळे सामान्य माणसांच्या समस्या मी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी काम करत आहे, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. ते पुढे म्हणाले, राज्य आणि केंद्र शासन हे शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहे. पंतप्रधान विकास सन्मान योजनेत शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळतात. राज्य शासन त्यात आणखी 6,000 रुपये देत आहे. तसेच 1 रुपयात पीक विमाही राज्य शासन देत असून त्याचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे.